छत्रपती शिवाजी महाराज हे नाव ऐकलं डोळ्यासमोर जी पहिली उपमा उभी राहते ती म्हणजे जाणता राजा. खरं तर आजतागायत इतिहासानं हजारो राजे पाहिले. कुणी राजाधिराज होतं, कुणी विक्रमादित्य, तर कुणी सम्राट. पण सामान्य रयतेच्या भाळी लिहिलेल्या वेदना वाचणारा जाणता राजा म्हणून इतिहासानं नोंद घेतली ती एकाच राजाची, आणि तो राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. खरं तर राजेशाहीत निरंकुश अधिकार आणि सत्ता हाती एकवटलेली असताना उत्तरदायित्व यासारखा शब्द अस्तित्वात नसायचा. सरंजामशाहीचा तो काळ, पण अशा काळातही या माणसानं उत्तरदायित्व अर्थात आधुनिक प्रशासनाचा पाया असलेलं अकाउंटेबिलिटी सारखं प्रिन्सिपल राबवलं. आता निश्चित तुमच्या मनात प्रश्न उभा राहिला असेल, मी हे कशावरून म्हणतोय? तर पुराव्यादाखल माझ्याजवळ काही पत्र आहेत. पहिलं पत्र रामचंद्रपंत अमात्य यांच्या आज्ञापत्र या ग्रंथातील आहे. जेव्हा स्वराज्याच्या आरमार बांधणीचं काम सुरू होतं त्यावेळी विशिष्ट अशा लाकडाची तातडीनं गरज होती. या कामी गेलेल्या मावळ्यांना उद्देशून महाराज आज्ञापत्र लिहितात. स्वराज्यातील आंबा, फणस ही लाकडं आरमार प्रयोजनाची, परंतु त्यास हात लावू देऊ नये. काय म्हणून तर ही झाडं वर्षा दोन वर्षात होतात असं नाही. रयतांनी ही झाडं लेकरांसारखी बहुत काळ जतन करून वाढविली, त्यांचे दुःखास पारावार काय. कदाचित एखादे झाड बहुत जीर्ण होऊन कामातून गेले असले तरी त्याचे धण्यास राजी करून घेऊन द्रव्य देऊन त्याचे संतोषे तोडून द्यावे. थोडक्यात काय, रयतेच्या झाडांची काळजी वाहणारा राजा सोडा, या लोकशाहीतला एखादा लोकप्रतिनिधी दाखवा, पण राजांनी ते साध्य करून दाखवलं.
दुसरं पत्र राजवाडेंच्या आठव्या खंडातलं आहे, जेव्हा चिपळूणजवळ लष्कराचा तळ पडलेला असताना राजे सैनिकी अधिकाऱ्यांना उद्देशून लिहितात, जवळ पावसाळ्याकरता प्रयासानं साठवलेलं गवत पडलंय, हे लक्षात न घेता कुणी रंघनाळ्या करतील, कुणी आगट्या करतील, कुणी चिलीम, असं करून गवतास आग लागून अनर्थ ओढवेल, मग सारी पागाच बुडेल. घोडी तुम्ही लोकांनी मारली असाच त्याचा अर्थ होईल. थोडक्यात काय, गवताची गंज पेटू नये म्हणून सैनिकांना खबरदारी घ्यायला लावणारा राजा मला तुम्ही शोधून दाखवा. तिसरं पत्र प्र न देशपांडेंच्या शिवाजी महाराजांची पत्रे या पुस्तकातलं आहे. पत्र देखील लष्करी तळ पडलेल्या सैन्याला उद्देशून आहे. राजे लिहितात, तुमच्या पदरी पैसा घातलाय, लागेल तो जिन्नस पैसा खर्च करून बाजारातून आणावा. तसे न करता प्रजेस पीडा कराल तर मोगल बरे असेच प्रजेस होईल. चौथं पत्र, ज्यात राजे आपल्या सैन्याला दरडावून सांगतात, रयतेच्या भाजीच्या देठालाही हात लावू नका. दोस्तांनो, ज्या काळात मोगली सैन्य एखाद्या प्रदेशात उतरल्यावर सगळ्यात आधी त्या प्रदेशातल्या शेतीची धुळदाण उडवीत होतं, तिथल्या पिकांची नासधूस करत होतं. इतर पाच शाह्यांची जवळजवळ हीच रीत होती. त्या काळात आपला राजा रयतेची ही अशी काळजी वाहत होता. आज एकविसाव्या शतकात आपण लोकशाहीसारखी लिबरल व्यवस्था आणली आहे, पण मी पैज लावतो, या लोकशाहीत माझ्या राजा इतकी जनतेची काळजी वाहणारा एकही नेता सापडणार नाही. खरं तर साडेतीनशे वर्षापूर्वीच्या या राजाची ही चार पत्र या कागदावरच्या लोकशाहीच्या डोळ्यात रखरखीत अंजन आहेत.